तुम्हाला पण मुलाला घरचं काहीतरी असं द्यायचं वाटते तर हे रेसिपी तुमच्यासाठी, मुरमुरा चिरमुरा लड्डू. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत.
हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जाऊ दे, भरभराटीचा जाऊ दे, तुमच्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण होऊ दे. आज आपण बनवणार आहोत मुरमुरा चिरमुरा लड्डू. हे रेसिपी एकदम सोपी आहे आणि पटकन होणारे आहे. लहान मुलाला बाहेरचं देत असताना सावधान, असंच घरचं काहीतरी बनवून त्यांना देत जा. बाहेरचं खूप म्हणजे मला असं वाटते की कमीत कमी दिलं तरी चालेल, ते पण चांगलं ज्यूस हे ते बिस्किट असं दिलं तरी चालेल, पण जास्त करून अवॉइड करा बाहेरचं देणं. असंच काहीतरी घरी बनवून लहान मुलांना तुम्ही देऊ शकता. चला मग मी रेसिपी घेऊन आली लहान मुलासाठी, एकदम पटकन झटपट होणारी आहे आणि एकदम खूप छान आहे. लहान मुलं आवडीने खातील, लहान मुलंच काय मोठे पण आवडीने खातील. चला मग वेळ न गमावता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही माझ्या इन्स्टाला जर अजून फॉलो नाही केलं असेल तर पटकन मी ID स्क्रीनवर देणार आहे, तिथं जाऊन तुम्ही फॉलो करा मला. आणि मग अर्चना's लाईफस्टाईल ब्लॉग माझे हे चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देणार आहे, तिथे जाऊन याला पण पटकन लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मग वेळ न गमावता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. अशाच छान छान मी रेसिपी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, जाऊन तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून चेकआउट करा. तुम्हाला जे आवडेल रेसिपी तुम्ही ते बघू शकता. चला मग पटकन आपण वेळ न गमावता पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथेही मुरमुरे घेतलेले आहे मी, बघू शकता. हे मोठं पाकिट आहे, मी एवढे तर काही बनवणार नाही आहे, याच्या अर्धे मी बनवणार आहे. आणि याचा एक मोठा वेगळा ब्लॉग येणार आहे तुम्हाला. चिवडा कसा बनवतो मी, तिखट चिवडा, हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम मार्केटला भेटणार तसाच चिवडा बनणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. चला मग आज जो व्हिडिओ आहे आपला ते रेसिपीला आपण पटकन सुरुवात करू. इथं मी हा गूळ घेतलेला आहे, बघू शकता. तुम्ही जर काळा गूळ घेतला ते पण चालेल, हा पण घेतला तरी पण चालेल. मला काळा गूळ भेटला नाही म्हणून मी हा घेतलेला आहे. चला मग आपण पटकन
सर्वप्रथम मी गूळ बारीक करून घेणार आहे. इथे मी गूळ बारीक करून घेणार आहे. बारीक यासाठी करून घेणार आहे की याचा पाक लवकर होते, नाही तर खडे जर असले त्याचे म्हणजे खड्यात जर आपण टाकला तर तो विरघळायला खूप टाईम लागते आणि तो खालून करपल्यासारखा होते. म्हणून गूळ कधी पण मस्त असा बारीक करून घ्या. इथं सर्व गूळ मी बारीक करून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. इथं सर्व गूळ मी बारीक करून घेतलेला आहे.
अशा प्रकारे मी गूळ बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही.
आता मी गॅसवर कढई ठेवून त्याच्यात एक चम्मच घी टाकलेला आहे आधीच. आता आपला जो गूळ आहे तो गूळ याच्यामध्ये मी टाकणार आहे.
हलक्या हलक्या हाताने आपल्याला या गुळाला फिरवायचं आहे. आपलमध्ये पाक तयार होते. हलक्या हलक्या हाताने फिरवायचं आहे. मस्त हलक्या हाताने मस्त मी याला फिरवत आहे, बघू शकता तुम्ही. इथं बघू शकता आपला गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. एका हाताने मी कढई पकडून ठेवलेली आहे. स्टीलची कढई आहे. तुमच्याकडे जर तुम्ही स्टीलच्या कढईत बनवत असणार तर खूप जपून बघा. इथं आपला पाक छानपैकी रेडी झालेला आहे. असं पाणी घ्या एका वाटीमध्ये आणि पाण्यामध्ये थोडंसं टाकून बघा. त्याचं एक म्हणजे अशी गुठळी तयार झाली म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. हे ट्रिक तुम्ही नक्की वापरा, नाहीतर काही काही जणांचा खूप पाकच जडते, तर कडकच होते, तर म्हणून हे ट्रिक तुम्ही वापरा. इथं मस्त आपला पाक तयार झालेला आहे. आता याच्यात मी हळूहळू करून थोडे थोडे मुरमुरे टाकणार आहे. जास्त क्वांटिटीमध्ये आहे म्हणून थोडं थोडं करून जर टाकलं तर पाक सर्व मुरमुऱ्याला लागणार आहे. अशा प्रकारे सर्व मुरमुरे मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. थोडं थोडं मुरमुरे टाकून मस्त फिरवत आहे, बघू शकता तुम्ही. प्लीज तुम्हाला ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकता सर्व मुरमुरे मी टाकून घेतलेले आहे आणि छानपैकी मस्त फिरवत आहे अशा प्रकारे. आणि हे प्रोसिजर आहे ते तुम्हाला फास्टमध्ये प्रोसिजर करायचे आहे. गॅस तुम्ही बंद केला तरी पण चालेल, नाहीतर स्लो केला तरी पण चालेल, पण हे जे आपण मुरमुरे टाकतो हे प्रोसिजर आपल्याला खूप फास्टमध्ये करायचे आहे, नाहीतर आपला पाक खालून जळू शकते. याच्यासाठी हे प्रोसिजर आपल्याला फास्टमध्ये करायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे मी मुरमुरे सर्व टाकून गेले, सर्व मिक्स करून घेतलेलं आहे.
छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गरम गरम हाताला पाणी लावू लावून हे लड्डू बांधून घ्यायचे आहेत.
आता मी हे खाली उतरून मस्त याला याचे लड्डू बांधून घेणार आहे.
चला मग पटकन आपण बांधून घेणार आहोत.
थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे आपल्याला. इथं मी थोडंसं हाताला पाणी लावलेलं आहे आणि गरमच आहे, गरम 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 हातानंच आपल्याला हे लड्डू बांधून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे मी हे लड्डू बांधून घेणार आहे. एकदम इझिली लड्डू याचा बांधला जाते. बघू शकता तुम्ही, खूप इझी लड्डू बांधला जाते. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व लड्डू बांधून घेणार आहे. खूप इझी आहे, बघू शकता तुम्ही. फक्त गरम गरमच आपल्याला हे बांधायचं आहे. जर तुम्ही एकटेच जर करणारे असता, जर चिकटलं असेल, सर्व निघत नसेल तर परत तुम्ही कढई गॅसवर ठेवून त्याला थोडंसं गरम करून लड्डू बांधायला घेऊ शकता. इथं अशा प्रकारे सर्व लड्डू रेडी आहेत माझे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. झटपट होणारी रेसिपी आहे. लहान मुलांना बाहेरचं द्यापेक्षा असे लड्डू तुम्ही घरी ठेवू शकता आणि लहान मुलाला दररोज दररोज देऊ शकता. असे वेगळेच तिळाचे देऊ शकता, हे देऊ शकता, चिक्की देऊ शकता, असं वेगवेगळं काही काही लहान मुलाला देऊ शकता. अशा प्रकारे माझी सोप्या सोपी रेसिपी रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एकदम कुरकुरीत लड्डू झालेला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर बाय बाय, पुन्हा भेटू अशा.